कोपरगाव शहरामध्ये प्रचाराचं जेव्हा सुरुवात झाली त्यावेळेस जे अश्लाघ्य भाषेमध्ये आमदार आशुतोषजी का काळे असोत, काकासाहेब कोयटे असोत किंवा सर्वच उमेदवारांचा जो अपप्रचार करण्यात आला, आपण सर्वांनी आजच्या उपस्थितीतून दाखवून दिलेला आहे. आणि मला ही उपस्थिती एकच सांगतीये, ये तो अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. आज आपण फक्त कोपरगाव शहर बघतोय, आपल्याला लवकरच कोपरगाव तालुका बघायचा आहे, आपल्याला लवकरच अहमदनगर जिल्हा बघायचा आहे आणि आपल्या संपूर्ण या शहरामध्ये, संपूर्ण प्रभागा, संपूर्ण तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव पोहोचवायचं आहे. आज सन्माननीय आशुतोषदादांच्या नेतृत्वाखाली हे जे काही पॅनल संपूर्ण या ठिकाणी उभं आहे, हे एकमेव पॅनल आहे जे संपूर्ण ताकदीने एकतीसच्या एकतीस उमेदवार एकाच चिन्हावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली घड्याळ चिन्हावर उभे आहेत. इतर पक्षाचे उभे आहेत, पण त्यांना लंगडं पॅनल म्हणावं लागेल. का बरं? का त्या सर्वांना कमळ चिन्हावर लढता येत नव्हतं? पण नाही, त्यांना दिसतो तो फक्त जातीयवाद आणि त्या जातीयवादामुळे मुळेच त्यांनी एक पाय तोडला आणि एक कुबडी हाताशी घेतली आणि कुठला तरी एक पॅनल उभा केला आणि त्याच्या सहकार्याने कुठे लढायचा एक तोकडा प्रयत्न समोरच्या पार्टीकडून चालू आहे. आज आपल्याला माहिती आहे की कोपरगाव शहरामध्ये पाणी आणायचं काम, प्यायचं पाणी आणायचं काम जर कोणी केलं असेल तर ते आपल्या लाडक्या आशुतोष दादा काळेंनी केलेलं आहे. मग तुम्हाला ठरवायचं आहे, तुम्हाला पाणी आणणारा नेता पाहिजे की पाणी चोरणारा नेता पाहिजे? आणि त्याकरता तुम्हा सर्वांना विनंती आहे की येत्या दोन तारखेला होत असलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच्या सर्व एकतीस नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना बहुमोल आपलं मतदान करून त्या सर्वांना निवडून द्या. आपण तसं केलं तरच राज्यामध्ये अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली फायनान्स मिनिस्ट्री, अर्थ खाता आपल्याकडे आहे, उपमुख्यमंत्रीपद एका पक्षाकडे आहे, सन्माननीय अजित सन्माननीय आशुतोषदादांच्या नेतृत्वामध्ये कोपरगावची आमदारकी आपल्याकडे आहे आणि हे महाराष्ट्र राज्याचं जे काय अर्थसहाय्य आहे हे आपल्याला आशुतोषदादांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थितपणे, सुस्थितीतपणे कोपरगावमध्ये विकास घडवायचा असेल तर आपल्या नगरपालिकेमध्ये सुद्धा आशुतोष दादांच्या मार्गदर्शनाखालील पॅनल निवडून आणण्याशिवाय पर्याय नाही. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने, मोठ्या मताधिक्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावं आणि आपल्या आशुतोष दादांचा सन्मान या महाराष्ट्र राज्यामध्ये वाढवावा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोपरगाव.